श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय बारावा. वासुदेव आणि अन्नपूर्णाबाई नारोपंत व इतर भक्तादिकांचा निरोप घेऊन वाडीकडे जावयास निघाले. सर्व प्रवास पायीच होत असे. हणमंत घाटमार्गे वाडीस जायचे. हा घाट अत्यंत कठीण, अवघड. त्यात मार्गाने जाणाऱ्या बैलगाड्या, गाडीवान वाटेल तशा हाकत असत. चालणाऱ्या लोकांची त्यांना जराही पर्वा नसे. माणगाव जेव्हा सोडले तेव्हा दत्तप्रभूंचे गण अदृश्य रूपाने बुवांबरोबर होते. घाट चढत असताना एका बैलगाडीच्यामुळे बुवांना त्रास झाला, तर या दत्तगुरूंच्या गणांनी ती गाडी मार्गातून दूर फेकून दिली. गाडीवान जखमी झाला. बुवांना या प्रकाराने खूप दुःख झाले, खेद वाटला आणि त्यांनी मनाशी पक्का निश्चय केला की वाडीस जाता या गणांना दत्तगुरूंच्या स्वाधीन करायचे. मजल दलमजल करत शास्त्रीबुवा व अन्नपूर्णाबाई वाडीस पोहोचले. शास्त्रीबुवांना पादुकांच्या दर्शनाची ओढ लागली होती. दत्तप्रभूंच्या चरणावरती मस्तक ठेवून नारायण स्वामींच्या धर्मशाळेत त्यांनी मुक्काम केला व लगेच ते गोविंद स्वामी मौनी स्वामींच्या दर्शनासाठी गेले. तेथे जाताच त्यांनी आपण दत्ताज्ञेने माणगाव सोडून वाडीस आलो आहे हे सांगितले. गोविंद स्वामी मौनी स्वामींनी त्यांना हृदयाशी धरून प्रेमाने आलिंगन दिले. माणगावीच्या नित्यनियमांचे पालन ते येथेही करीत असत. त्रिकाळ स्नान, पूजन, स्वाध्याय, मनन करून कोरान्न भिक्षा मागून वैश्वदेव अतिथी पूजन, श्री दत्तगुरूंचे नामस्मरण हा दिनक्रम असे. शास्त्रीबुवा वर्षभर वाडीत राहिले. गोविंद स्वामी, मौनी स्वामी व वासुदेव शास्त्री म्हणजे जणू दत्तात्रेयांचे रूप असे लोकांना वाटत असे. लोकांचा राबता आता वाढायला लागला होता. दूरवर कीर्ती पसरली होती. अलोट जनसागर भेटीसाठी येत असे. ब्रह्मानंदांच्या मठात अन्नपूर्णाबाईंनी संसार मांडला होता. आता त्यांचे दि दिवस भरत आले होते. गोखल्यांच्या ओरीत अन्नपूर्णाबाई प्रसूत झाल्या. मुलगा झाला. वासुदेवांना पुत्र झाल्याचे वृत्त कळवण्यात आले. जातक कर्म करण्यासाठी वासुदेव यायला निघाले, परंतु पितृमुख पाहण्यापूर्वीच ते बालक स्वर्गवासी झाले आणि जातक कर्माऐवजी अखेरचे कर्म करणे नशिबी आले.
अन्नपूर्णाबाईंना तर ब्रह्मांड आठवले. पुत्रजन्माचे सुख मिळाले, पण तेही क्षणिक ठरले. आपण असे काय पाप केले म्हणून यमदूतांनी आपल्या पुत्रास न्यावे? परंतु एवढ्या मोठा दुःखाचा डोंगर कोसळूनही बुवांच्या हाती मुलांना सोपवताना त्यांचे अश्रू गोठले. एक शब्दही त्या बोलल्या नाहीत. मनात मात्र वाटत होते त्या एवढ्याशा जीवाला हृदयाशी धरावे, स्तनपान करू द्यावे. परंतु त्या निस्तब्ध राहिल्या. मनातले भाव मनातच ठेवून अंतर्मुख होऊन गेल्या. दुर्गा मावशी नावाची एक मावशी होती त्यांची. स्वभावाने फटकळ, परंतु निर्मळ अंतःकरणाची होती. तिचाच आधार अन्नपूर्णाबाईंना होता. वाडीमध्ये लक्ष्मण शास्त्री दीक्षित नावाचे चारित्र्यसंपन्न ब्राह्मण राहत असत. दुपारच्या वेळी शास्त्रीबुवा त्यांच्याकडे त्यांना भागवत पुराण वाचून दाखवण्यास जात असत. या लक्ष्मण शास्त्र्यांना नारायण नावाचा एक उच्च विद्या विभूषित इंग्रजी भाषेचे उत्तम ज्ञान असणारा मुलगा होता. हा मुलगा संसारापासून अलिप्त झाला होता. व्यवहारिक जगाशी त्याला काही घेणं देणं नव्हतं. त्याला वैराग्य आलं होतं. शास्त्रीबुवा त्यांच्याकडे गेले असता लक्ष्मण शास्त्रींनी आपल्या मुलास बो शास्त्रीबुवांचे चरण वंदावे असे सांगितले व ते शास्त्रीबुवांना म्हणाले, या माझ्या नारायणाला आपल्या स्वाधीन करावे असे विचार माझ्या मनात येत आहेत. याला आपण जवळ करावे, उद्धारावे अशी माझी आपणास विनंती आहे. नारायणाने शास्त्रीबुवांना साष्टांग नमस्कार केला. जणू गतजन्मीचा परिचय असावा तसे त्याचे मुखावलोकन करताच शास्त्रीबुवांना अंतरीची खूण पटली. दोघांची दृष्टादृष्ट झाली आणि शास्त्रीबुवांना वाटले हाच आता आपला आध्यात्मिक वारसा पुढे नेईल. त्याला मनोमन बुवांनी शिष्य म्हणून स्वीकारले. नारायणाची स्थिती ही काही वेगळी नव्हती. त्याच्या मनी गुरुप्रेम, गुरुभक्ती दाटून आली. त्याला परमानंद झाला व त्याच्या डोळ्यात अश्रू येऊन त्याने हेच आपले उद्धार करतील असे वाटून बुवांचे चरण धरले. वासुदेव शास्त्रींनी त्याला क्रमाक्रमाने संध्योपासना पूजन, पूजा, ब्रह्मज्ञान, वैश्वदेव, ब्रह्मकर्म सर्व शास्त्रशुद्ध शिकवले. तसेच गीतेचे सार, उपनिषदे, पुरुषसूक्त सर्व शिकवून तरबेज केले. पुढे नारायणाचे लग्न होताच त्याला स्मार्ताग्नी तसेच दत्तपूजा उपासना कशी करावी ह्याचेही ज्ञान दिले. नारायण अध्ययनात तल्लीन होऊन गेला होता. कधीतरी जेवायला घरी जात असे. बाकी सर्व वेळ गुरुगृही गुरु सानिध्यात घालवत असे. अन्नपूर्णाबाईंना काही मदत लागल्यास ती करत असे. त्याने हळूहळू वेदांचा अभ्यास, एका एका ग्रंथांचा अभ्यास आत्मसात केला. परमगुरु आणि शिष्योत्तम ही जोडी सदैव अध्ययनात मग्न असे. हळूहळू काळ पुढे सरकत होता. गोविंद स्वामींना आता व्याधीने ग्रासले. त्यांना आता आपले कार्य संपत आल्याची जाणीव झाली.
त्यांनी वासुदेवांना जवळ बोलवून पूजेतील शाळीग्राम हातावर ठेवला व आज मला मनन ऐकवा असे सांगितले. गुरूंची आज्ञा मानून त्यांना वंदन करून त्यांनी मननाची पोथी वाचण्यास सुरुवात केली. मननातील गूढ, उपनिषदातील रहस्य गोविंद स्वामींनी आपल्या परमशिष्य वासुदेव यांना समजावून सांगितले व आशीर्वाद देऊन मस्तकी हात ठेवला. समाधी घ्यायच्या आदल्या दिवशी देवाने स्वप्नात येऊन बुवांना सांगितले, उद्या सूर्योदयाच्या वेळी गोविंद स्वामी निर्वाण करतील. त्या रात्री वासुदेव गोविंद स्वामींपाशी बसून राहिले. गोविंद स्वामींनी सूर्योदयाच्या वेळी श्वासाचा अवरोध करून निर्वाण केले आणि आत्मा परमात्मा एकरूप झाले. गोविंद स्वामी संन्याशी असल्याकारणाने कृष्णामाईच्या निर्मळ जलात त्यांना जलसमाधी देण्यात आली. एक वर्षाचा वाडीच्या वास्तव्याचा काल आता संपत आला होता. देवानी वासुदेवांना आज्ञा केली की आता येथील वास्तव्य संपवावे व उत्तरेस प्रस्थान करावे. देवाच्या आज्ञेबाहेर बुवा कधीच जात नसत. त्यांनी अन्नपूर्णाबाईंना सांगितले की आता येथील वास्तव्य संपले, पुढील प्रांती जाण्यासाठी आता आपण निघूया, तयारी करावी. सर्व वाडीकरांना ही वार्ता समजली. सर्वजण धावून आले व विनवण्या करू लागले की गोविंद स्वामी आम्हाला सोडून गेले, तुम्ही तरी येथेच राहावे, आमच्या सुखदुःखाचा आधार व्हावे, आपणही गेलात तर आम्ही कुणाकडे पाहावे. अशा विनवण्या करून लोक दर्शनार्थ आले, चरण धरू लागले. मौनी स्वामींना त्यांनी शास्त्रीबुवांना येथेच थांबण्याची गळ घालावी अशी विनंती केली. परंतु मौनी स्वामी जाणून होते की बुवा दत्तात्रयांच्या आज्ञेबाहेर जाणार नाहीत. मौनी स्वामींनी शास्त्रीबुवांना सांगितले की आपण कोल्हापूरला अंबामातेच्या दर्शनार्थ जात आहात, पण दोन दिवसापेक्षा जास्त काळ तेथे राहू नये. मौनी स्वामींची वाणी म्हणजे दत्ताज्ञा मानून दत्तपादुकांना वंदन करून शास्त्रीबुवा जाण्यास निघाले व आपल्या परमशिष्य नारायण यास आपला प्रतिनिधी म्हणून वाडीसच ठेवले. गुरुआज्ञा मानून त्यांनी सांगितलेल्या आचारधर्माचे पालन करत हा नारायण वाडीसच राहिला. पुढे त्याच्या पत्नी व मुलाचे प्लेगमध्ये निधन झाले व त्यानंतर या अडतीस वर्षाच्या नारायणाने संन्यास ग्रहण केला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.